नमस्कार, minanandkitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण समर स्पेशल पोमाग्रॅनेट मोईतो बनवणार आहोत. बाहेर जाऊन महागडे कोल्ड्रिंक्स पिण्यापेक्षा अशा प्रकारे आपण घरीच पोमाग्रॅनेट मोईतो बनवू शकतो. तुम्हालाही पोमाग्रॅनेट मोईतो बनवायचा असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे आपण डाळिंबाचे दाणे मिक्सरमधनं फिरवून घेणार आहोत. तुमच्याकडे जर ज्युसर असेल तर तुम्ही ज्युसरमधनं ज्यूस काढून घ्या. मिक्सरला फिरवल्यानंतर आपण डाळिंबाचा ज्यूस गाळून घेतला आहे. एका ग्लासमध्ये उरलेले डाळिंबाचे दाणे, लिंबाच्या बारीक केलेल्या फोडी घातल्या आहेत. आठ ते दहा पुदिन्याचे पानं घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे हे सर्व क्रश करून घ्यायचं आहे, जेणेकरून लिंबू, डाळिंबाचे दाणे किंवा पुदिन्याचा रस हा निघेल. थोडं जोर लावून आपल्याला हे सगळं क्रश करून घ्यायचं आहे. आपण पाहू शकतो की सर्व साहित्यांचा रस निघालेला आहे. डाळिंबाचे दाणे काही तसेच राहिले तरीही चालेल. इथे आपलं सर्व साहित्य क्रश झालेलं आहे. यामध्ये आता भरपूर बर्फाचे क्यूब्स घालायचे आहेत. गाळलेला डाळिंबाचा रस घालायचा आहे. ग्लास आपल्याला अर्धाच भरायचा आहे. इथे चवीनुसार काळं मीठ घालायचं आहे. दीड चमचे पिठी साखर इथे मी घालते आहे, कारण यामध्ये आपण सोडा वॉटर टाकणार आहोत. इथे मी प्लेन सोडा वॉटर घालणार आहे, त्यामुळे साखरही वापरलेली आहे. त्यानंतर आपल्याला सोडा वॉटर घालून ग्लास पूर्ण भरायचा आहे. हे डाळिंबाचं मोईतो पिल्यामुळे आपल्याला अगदी फ्रेश वाटतं. यामध्ये पुदिन्याची पानं घातलेली असल्यामुळे आपल्या शरीरातील उष्णता कमी होते. लिंबू असल्यामुळे व्हिटॅमिन सीची कमतरता होत नाही. इथे आपलं थंडगार पोमाग्रॅनेट मोईतो तयार झाला आहे. तुम्हाला आजचं हे पोमाग्रॅनेट मोईतो आवडलं असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.